महाविकास आघाडीच्या नेतृत्वाला त्या ठिकाणी जे जिल्ह्यामध्ये काही वक्तव्य केले, काही ठिकाणी प्रचाराला गेलो, याचंच कारण की गेल्या 10 वर्षात ज्या पद्धतीने आपण त्रास दिला तो तर सोडाच, परंतु एखाद्या सहकारी संस्थेच्या 30,000 लोकांच्या मालकीचा चिमणी आपण पूर्ण जमीनदोस्त करता हे स्वाभिमानाला सोडू नये आणि त्यामुळं मी त्यांच्या प्रचाराला बाहेर पडलो आणि मी एक निमित्त मात्र होतो, तो आपल्या सगळ्यांचा आवाज होता असं मी समजतो आणि फक्त मी व्यक्त होण्यासाठी सगळ्या त्या ठिकाणी गेलो आणि आपण त्यांना त्या ठिकाणी भाजपच्या मंडळींना त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी जागा दाखवली की अशा पद्धतीचं कृत्य कराल तर त्या ठिकाणी तुम्हाला या जिल्ह्याचं, ह्या तालुक्याचं, या विभागाचं नेतृत्व करणं हे शोभणारं नाही आणि त्यामुळं आपण त्यांना बाजूला बसवलं. मला माहिती आहे की आपण या निवडणुकीच्या माध्यमातून या तालुक्यासमोर कशा पद्धतीनं त्या काळी आदरणीय विद्युत अण्णा शिवदारे असू देत, देवकते साहेब असू देत, कमळे गुरुजी असू देत, बाबुराव चाकोते असू देत, ब्रह्मदेव माने असू देत, या सगळ्या मंडळींनी एक प्रकारे एका ठिकाणी येऊन ह्या विभागाचा, ग्रामीण भागातल्या लोकांचा त्या त्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने विकास केला पाहिजे यासाठी वेळोवेळी एकमेकांच्या मतं पटत नसतील परंतु विकासाच्या भूमिकेला मात्र ते एकत्र यायचे आणि त्या ठिकाणी काम करायचे आणि ही सगळी मंडळी त्या ठिकाणी यायची, आपणशी चर्चा करायची आणि जर शेवटी आपण एखादा निर्णय दिला तर तो त्यांनी सर्व मिळून त्या राबवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करायचे. अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं समाजामध्ये आणि राजकारणामध्ये काम झालं पाहिजे ही जी आपल्याला शिकवण दिलेली आहे तीच भूमिका घेऊन आम्ही सर्व मंडळी जातोय. राजशेखर यांनी सांगितलं की 20 वर्षापूर्वी पासून आपण या ठिकाणी थोडं अलिप्त राहिलो, याचं ते कारण आहे. परंतु अशा पद्धतीनं काही त्रास होईल, अशा पद्धतीनं आपल्या संस्थेला हे होईल अशा पद्धतीचं वाटलं नाही आणि म्हणून त्या गोष्टीला प्रतिकार करण्याच्या दृष्टीनं ह्या निवडणुकीला आपण पाहिलं पाहिजे. मी सातत्यानं वारंवार सांगतोय, आजही आम्ही आमच्या समोर आलोय, कुठली भाषणबाजी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सगळ्यांनी ज्या गोष्टी पुढे नेल्या, आता पवार यांनी पण सांगितलं की मी निवडणुकीला उभारतोय, माझ्या मागे राहा, अशा पद्धतीचं मी अजूनही वक्तव्य केलेलं नाही. आपल्यातल्या कोणीही जो ह्या विविध संस्थांना, ह्या तालुक्याला जे कोणी नेतृत्व आपल्यासाठी करण्याला तयार आहे त्यांच्याबरोबर आपण राहण्याच्या दृष्टीनं मी त्या ठिकाणी तयार आहे. परंतु अशा पद्धतीच्या कुठलीही गोष्ट होता कामा नये की ज्या माध्यमातून जे नेतृत्व येईल ते येऊन आपल्याला विरोध करतील, आपल्याला संस्थेला त्रास देतील, अशा पद्धतीचं होऊ नये. या गोष्टीशी मी सहमत आहे आणि तशा पद्धतीचीच भूमिका मी अजून ठेवलेली आहे. आजही मी आज या ठिकाणी आलोय ते आपल्याशी चर्चा करण्यासाठी की आपले मतं काय आहेत या निवडणुकीला सामोरं जाताना. आणि या निमित्तानं जसं बंगल्यावरती आलेली मंडळी आहेत किंवा आत्ता आपण जे बोललात की आपण माझ्या नेतृत्वाला त्या ठिकाणी या ठिकाणी पुढं व्हावं अशा पद्धतीची भूमिका आपल्या सगळ्यांनी मांडलेली आहे. जर आपली भूमिका तशी असेल आणि महाविकास आघाडीतल्या नेत्यांची, म्हणजे आदरणीय पवार साहेब असू देत, आदरणीय सुकुमार शिंदे असू देत किंवा आदरणीय विजयदादा मोदी असतील, या सगळ्यांच्या या नेतृत्वाने जिल्ह्याचं जे नेतृत्व असते करतायत महाविकास आघाडी, त्यांचा जो निर्णय होईल आणि ते जर म्हणाले की तू उभारलं पाहिजे तर मी ती जबाबदारी, आपण माहिती आहे की मला आपणच्या तर आपण खूप प्रेम दिलं, काडादी परिवाराला खूप प्रेम दिलं, परंतु त्यानंतरच्या काळातही आपण मला खूप केलेलं आहे आणि त्यामुळं ते मी विसरणार नाही. आणि त्याची कुठंतरी उतराई करण्याच्या दृष्टीनं म्हणा किंवा काहीतरी आपण देणं लागतो समाजाचं, ह्या दृष्टीने आपण जो काही निर्णय देताल त्याला शिरसावंत राहून आपण पुढं काम करायचं. मला आपल्याला सगळ्यांना माहीत आहे माझी प्रकृती, माझ्या जबाबदाऱ्या, समाजाने सगळ्या प्रमुख संस्था माझ्याकडे दिलेल्या आहेत. एका माणसाचं काम नाही, ते मजेशीर आहे सगळं, एवढं काम कोण करू शकणार नाही. एक एक संस्था एवढ्या मोठ्या झाल्या आहेत की त्या एक एक संस्था बघणं या ठिकाणी एक एक माणसाचं नाही, चार 10-10 माणसाचं काम आहे. परंतु एक चांगलं आहे की समाजातले हे सगळे नेतृत्व आहे की त्या ठिकाणी त्या संस्था चांगल्या चालल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत, यासाठी त्या ठिकाणी नेहमी सहकार्य करत असतात. आणि त्याचप्रमाणे मलाही त्या ठिकाणी जेवढं जपता येईल तेवढं जपण्याचं काम आपण सर्वजण करतायत. त्यामुळंच या पद्धतीचा एक निर्णय घ्यायचा असेल तर तो घेण्याची तयारी मी त्या ठिकाणी बंगल्यावरती बोलले. आजही आपला जर विचार असेल आणि नेते लोक जर म्हणत असतील की आपण या माध्यमातून पुढे या, तर ह्या देश तालुक्याचा म्हणा, आज तालुका फक्त तालुक्यापुरतं राहिला नाही, म्हणजे पूर्वी तालुका दक्षिण तालुका आणि अक्कलकोटची गावं त्यामध्ये मिक्स होते, पण आता शहराचं आणि उत्तर तालुक्याची गावं यामध्ये आहेत. आणि म्हणून या भागाचा विकास या माध्यमातून जर करायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पुढे आलं पाहिजे. आपण गेली 70 वर्ष झाले पाहतो उजनी धरण होऊन आजही आपल्या भागामध्ये उजनीचं पाणी येत नाही. ज्या भागासाठी उजनी धरण झालं त्या लोकांसाठीच त्याचं पाणी नाही, हे किती दिवस आपण सहन करणार आहे? आणि म्हणून या सर्व लोकांच्या नेतृत्वाच्या साक्षीनं जर या ठिकाणी आपण त्यासाठी न्याय देण्याचं करणं, उजनीचं जो काही पाणी आहे तो ह्या भागामधल्या शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचेल, ते पोहोचत नसेल तर त्या ठिकाणी विविध अशा काही योजना ज्या काही आपण विचार करतोय, त्या विचार करून त्या ठिकाणी करून शेतकऱ्यांच्या मालाला जास्त भाव देण्यासाठी त्या ठिकाणी कसं करता येईल, शहराचा जो पट्टा आहे त्याच्यासाठी विकासासाठी काय करता येईल, अशी जर भूमिका आपल्याला घेऊन त्या माध्यमातून काम करायचं असेल तर माझी तयारी आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो, मी जास्त काही बोलत नाही. आपला जसं आपला सहकार नेहमीच आहे, ते मला प्रेम आहे म्हणून तर मी गेली 25 वर्ष कारखान्याचा कारभार आप्पांच्या नंतरही आपण माझ्या हातात दिला. माझ्या परीने जेवढे निर्णय घेता येईल ते घेऊन मी तो चांगला ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आजही आपली परिस्थिती खूप चांगली आहे. माझ्या मते हनुमानांनी विषय काढला कारखान्याच्या बाबतीमध्ये. आज आपलाच कारखान्याने सर्वच कारखान्याच्या समोर मोठी अडचण त्या ठिकाणी आहे, पेमेंटच्या अडचणी आहे, होतील एक 4-5 दिवस मागं पुढं होणार आहे ते, कारण त्याला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.